श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांवर जेवढा तुमचा विश्वास असेल त्यापेक्षाही जास्त विश्वासाला खरे उतरणारे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आहेत. आपल्या भक्ताला कधीही निराश न करणारे असे हे दैवत आहे. ज्या भक्तांचा विश्वास आहे त्या भक्तांना माहीत आहेत की स्वामींचे अनुभव कशा प्रकारे असतात, स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर स्वामी कशा प्रकारे प्रचिती देतात, भक्तांच्या आयुष्यामध्ये कोणकोणत्या लीला करतात आणि भक्तांना प्रत्येक संकटातून अडचणीतून बाहेर काढत असतात. परंतु जी काही लोक स्वामींच्या सेवेमध्ये नाहीत त्यांना याविषयी माहीत नाही आणि यासाठी प्रत्येकाने अनुभव हे नक्कीच ऐकायचे असतात. ज्या लोकांच्या आयुष्यामध्ये स्वामी आलेले आहेत त्यांचे आयुष्य अगदी सावरून गेलेलं आहे आणि कोणत्याही गोष्टीचं टेन्शन नाही, कोणत्याही गोष्टीची काळजी नाही, कारण त्यांच्या पाठीमागे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आहेत. आणि अशाच स्वामी भक्तांपैकी आज मी एका ताईंचा अनुभव तुमच्या सर्वांबरोबर शेअर करणार आहे. खरोखरच अशक्य ही शक्य करतील स्वामी. जसा भक्तांचा विश्वास आहे ना, त्या पद्धतीने स्वामी नेहमी भक्तांच्या आयुष्यामध्ये सर्व काही शक्यच करत असतात. आणि जेव्हा कोणतीही अडचण असो, जरी एखादा व्यक्ती आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे आणि त्यासाठी जरी तो जशी जमेल त्या पद्धतीने जर मनापासून सेवा करायला सुरुवात केली तरी देखील स्वामी त्या मोडक्या तोडक्या सेवेचे सुद्धा फळ देत असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आज एका ताईंचा अनुभव खरोखरच खूप सुंदर आहे आणि त्या ताईंचं नाव हे कल्पना मंडल आहे आणि त्या राहणाऱ्या वडगाव शेरी येथील आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत. चला तर मग जाणून घेऊया त्या ताईंच्या शब्दामध्ये. ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
हॅलो. श्री स्वामी समर्थ ताई. मी वडगाव शेरीमध्ये राहते ताई.
हां.
माझं नाव कल्पना मंडल आहे.
बर. हां, हां.
काय नाही, मी पण स्वामी सेवेत ना ताई एक वर्ष झाला आलेली आहे.
हां, हां.
आणि पहिलंच म्हणजे युट्यूब वरूनच मी स्वामी सेवेत आलेली आहे. आधी खूप जास्त नाही का घरामध्ये खूप असे प्रॉब्लेम्स वगैरे, म्हणजे सगळं व्यवस्थित आहे पण प्रॉब्लेम्स कशामुळे माझे मिस्टर वगैरे ना असं लोकांचं ऐकून ऐकून म्हणजे त्यांच्याच मनाचं, म्हणजे मी काही बोलले की ऐकत नाही ते, नाही का.
हां, हां, हां.
पण दुसऱ्यांनी बोललं की लगेच ऐकतात की हो बरोबर आहे असं तसं. मग त्यासाठी मी म्हटलं की असं म्हणजे मला मोबाईलमध्ये बघायची सवय होती सारखी नाही का, असं देवाचं हे ते.
हां. हो, हो.
आणि घरामध्ये पण मी कसं आहे असं पूजापाठ वगैरे म्हणजे कसं का असं बसून जप वगैरे असलं काय नव्हते करत, फक्त अगरबत्ती धूप दीप आपलं देव धुणं वगैरे तेवढं, हा तेवढंच करायचे.
सकाळ संध्याकाळ अंघोळ.
पण असं जप विप कधीच नव्हते करत. नंतर नंतर काय माहिती अचानकच मला ना असं स्वामी सेवेचं एक आलं आणि सारखंच मला ना डोळ्यापुढं असं रस्त्याने चालताना उठताना बसताना असं कधी पण असं फोटो दिसायचा, श्री स्वामी समर्थ असं लिहिलेलं दिसायचं.
म्हणा.
पण ते युट्यूबला असं युट्यूबला पण आलं माझ्या.
बरं.
मग मी युट्यूबला एक दोन व्हिडिओ असे बघितले, असं स्वामी रक्षा म्हणून ताई चॅनल आहे, त्यांचं पण व्हिडिओ बघितलं.
हं. हां, आहे. आहे का?
परत अजून एक लाईफस्टाईल म्हणून पूजा ताईंचा पण एक आहे, ते त्यांचे पण सारखे व्हिडिओ बघत असते.
हां, हां, हां.
मग ते सगळे बघून असं मी सुरुवात केली, म्हटलं बघावं तर आपण देवाधर्माला तर कधी असं हे केलं नाही, फक्त नाही का असं दर्शन वगैरे घेतो, जप हे ते नाही करत, करूया.
हं. हो ना. हां, हां.
मग काय माहिती अचानक असं बघता बघता माझ्या मनामध्ये ते भावना तयार होत गेली नाही का, असं जप करावा, हे करावं, ते करावं, मग करायला लागले.
हां, हां.
मग एकदा मी असंच मी स्वामी चरित्राचं ना मी म्हटलं मला करायचंय, मनातच आपोआप निर्माण झालं माझ्या करायचंय म्हणून. मग ते पण केलं मी. म्हणजे त्यावेळेस मला पैशाची खूप कंडिशन खराब होती, पण तरी मी एक एक वस्तू नाही का असं 8 दिवस लावले सगळ्या गोष्टी घ्यायला, पण एक एक वस्तू हे करून नाही का असं पुस्तक हे ते देवाला काय काय म्हणजे लागतं ते सगळ्या गोष्टी घेतल्या आणि केलं.
हां, हां.
त्रास पण असं झालं, त्यात तर त्रास होणारच, 4-5 तास बसून ते वाचन वगैरे करणं.
हां.
असं पहाटे सकाळी मी उठून नाही का 3 वाजता उठून सगळं नाही का सगळं घर नीटनेटकं सगळं करून ते पूजेला बसायचे सगळं.
बापरे! म्हणजे पारायण करायला सुरुवात केली का तुम्ही?
हा डायरेक्ट मी पारायण गुरुचरित्राचं जे पारायण आहे ना ते करायला सुरुवात.
हां.
आदल्या दिवशी बुधवारी मी हे केलं, म्हणजे युट्यूबवरूनच बघून सगळं केलं. 4 कुत्र्यांना आणि एक गाईला म्हणजे पोळी काय चाणक्या असे खाऊ घालायचे आणि त्याच्यानंतर हे हा मग नंतर हे सगळं करायचं.
हां, हां, हां. नैवेद्य हां, हां.
मग ते 7 दिवस मी केले आणि त्याच्यात मला काय अनुभव आला माहिती आहे का एक, की मी घरामध्ये तर सुख शांती चांगलं म्हणजे नाही का मला सगळ्यांनी असं चिडचिड नव्हती करत, पण असं सपोर्ट करायचे की ही करते पूजा तर करू दे आपलं.
हां.
मी त्यांचं कसं खाणं पिणं व्यवस्थित सगळं टायमाला करून ठेवायचे आणि बाकीचं काम नंतर करायचे माझी पूजापाठ झाल्याच्या नंतर.
हां, हां. हां, हां.
म्हणजे 9, 9:30 पर्यंत तर माझं वाचन म्हणजे मी 4ला 5ला बसायचे ना तर 9, 9:30 पर्यंत उरकायचं माझं.
हां. हो. दररोज किती अध्याय वाचायला तुम्ही?
तर त्याच्यामध्ये असे लिहिलेले होते ना अध्याय ताई, 1 पासून ते किती आता मला आठवत नाहीये, पण मी एकदाच गुरुचरित्राचं केलेलं आहे.
हां, हां. हां. हां, हां. बरं.
आणि त्या ग्रंथाला आपण हात नाही ना सारखं लावू शकत, त्यामुळे ते देवघरातच तसंच साईडला ठेवलेलं आहे.
हो, हो.
एकदाच वाचलेलं आहे मी ते.
हां, हां.
हा, मग ते सगळं केलं.
हं.
अनुभव आला की घरामध्ये सुख शांती आणि कोणी त्रास दिला नाही.
अरे वाह!
आणि ज्या दिवशी सातव्या दिवशी आहे ना, हा सातव्या दिवशी सगळं वाचन करून हे नैवेद्य काय उद्यापन म्हणतात ना, नैवेद्य वगैरे दाखवून चार असे ताट देव हा ते केलं.
हां. हो, हो. हो, हो. उद्यापन केलं.
तर त्या दिवशी मला काय माहिती मनातून असं एक म्हणजे ह्यांच्या मित्रांचा पण फोन आला की असं असं कोणतरी त्यांच्याच मित्राचं कोणतरी असं वारलंय म्हणून. मग ते तिकडं म्हणजे ते जातात का नाही ते नव्हतं माहिती, पण त्यांना म्हटलं चालले तर लांबूनच या तुम्ही, कारण पारायण केलेलं आहे आपल्या ह्याच्यात, शुद्ध म्हणजे घर आहे आपलं, थोडं लांबूनच तुम्ही बघून या, जा जा पण लांबून बघून या.
बरं. हां. हां.
पण हे काही ऐकलंच नाही, गेले ते मैतीला पण जाऊन सगळं नाही का. मग तोपर्यंत इकडं माझ्या मनाची हालचाल की काय मला पिरियड येते का काय की असं वाटतंय मला, कंबर दुखती वगैरे.
हां. हां, हां.
मग मी काय केलं, गडबडी गडबडीमध्ये ना सगळं म्हणजे स्वामींनीच मला बुद्धी दिली की गडबडीमध्येच मी सगळं, मी असं संध्याकाळी उचलणार होते पूजा, मला ठेवायची होती त्या दिवशी, पण ते माझ्या मनामध्ये चलबिचल चलबिचल काय व्हायला लागलं मलाच माहिती नाही.
हां. हां, हां.
मग मी काय केलं, ते नैवेद्य 10 वाजेपर्यंत सगळं दाखवलं, लगेच मी सगळं पाया हात जोडून सगळं ते पाणी वगैरे नाही का कलशातलं शिंपडून घरामध्ये सगळं पूजा उचलली.
हं. हो, हो.
आणि तुम्हाला सांगते 12, 12:30, 12:45च्या दरम्यान आहे ना मला पिरियड आले ताई.
बापरे!
म्हणजे स्वामींनी बघ मला ते दाखवून दिलं की तुला येणार आहे तू करून, हा म्हणजे दाखवून दिलं की तुला येणार आहे तू करून घे हे सगळं आधीच.
अगोदरच सांगितलं तुम्हाला. हां. पण
आणि त्या टायमाला मला पिरियड आली सगळं झाल्याच्या नंतर एक 15-20 मिनिटानंतर
अरे वाह!
असा अनुभव आला तो एक. आणि त्याच्यानंतर तर सगळंच म्हणजे मी वाचन वगैरे हे ते सारामृत आहे ना, स्वामी सारामृत, ते पण मी हा ते पण सारखं मी नाही का मधून अधून असं मला जेव्हा नाही का मनातूनच इच्छा होती की वाचावं आपण, तर कधी कधी 3-3 अध्याय वाचते, कधी कधी एक पारायणच करून टाकते, असं करते.
हां, स्वामींच्या सारामृत. हां, हां.
त्यात पण म्हणजे खूप असं म्हणजे ज्या नाही गोष्टी त्या माझ्या आयुष्यामध्ये चांगल्या चांगल्या, जसं माझ्याकडे गाडी नव्हती तर गाडी मी घेतली. मी असं कधी विचारच केला नव्हता की माझ्याकडे नाही का अशा काय काय गोष्टी होतील म्हणून.
हां. हां, हां.
मग गाडी झाली, परत मी असं विचार करत राहिले की मला एक शॉप पाहिजे, कारण माझं जिथं शॉप आहे ना तिथं ते गावठाणी एरिया पडतो आणि तिथं लोक जसं मला रेट पाहिजे, जसं मी म्हणजे माझं प्रोफेशनल आहे ना शिलाईमध्ये आणि पार्लरमध्ये, तसं ते तिथं नव्हतं, म्हणजे तसे गिराईक नव्हते मला भेटत.
हां, हां. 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 हां, हां.
मग मी काय मी असं मनात विचार केला, असं अशा ठिकाणी मला पाहिजे शॉप की मी म्हणजे मला माझ्या मनासारखे क्लायंट पाहिजे नाही.
जास्त ग्राहक येतील.
मग मी काय केलं, माझ्या इथं पण शोधले असं ह्याच्यामध्ये चांगल्या एरियामध्ये, तर तिथं नाही भेटलं, तिथं रेंटमुळे मी घेतलंच नाही.
हां. हां.
आणि इकडं मांजरी साईडला थोडंसं मी इकडं फिरले, इकडं माझी मैत्रीण राहते, इकडं फिरले, तर इथं 6 महिन्यापासून बघत होते, मला असं नाही का अनुभव नाही असा की भेटलंच नाही.
हां. हो ना. हां.
आणि अचानकच एक दिवस असं झाला की मी म्हटलं की स्वामी आता मी तर असं मला निराशच झालेली, मी शोधते पण मला मनासारखं भेटतच नाही, आता तुमच्यावरच सोडून दिले मी, तुम्हाला कसं नाही का मला द्यायचं ते तुम्हीच बघा आता.
हां. हां, हां.
मग एकदा माझ्या मैत्रिणीने फोन केला, मला म्हटली एक काम कर, तू एवढे शॉप बघितले ना, अजून एक आहे माझ्या इथं, तिथं येऊन बघून जा, मग तुला कसं वाटतं बघ.
हां. हां.
मग ठीक आहे. मग त्या दिवशी मी तुम्हाला सांगते, मी संध्याकाळी आले इथं शॉप बघायला आणि शॉप बघितलं आणि त्या असं बोलणं वगैरे झालं ताईंबरोबर.
हां.
आणि जसं शॉप उघडलं ना तसंच बघते मंदिर आहे ना शॉपमध्ये, ऑलरेडी कुणाचं तरी होतं मंदिर त्या.
हां. बापरे! म्हणजे स्वामींचं मंदिरच आतमध्ये होतं.
हा हा ते मूर्ती म्हणजे स्वामींची मूर्ती तिथं त्यांचं मंदिर कलश बिलश
म्हणजे स्वामींना तुम्ही सांगितलं ना, की तुम्हीच बघा म्हणून त्यांनी बघूनच ठेवलं आणि फक्त एंट्री तुमची झाली.
म्हणजे हा हा माझी एंट्री झाली. आणि त्या ज्या ताई आहे ना ऑनर आहेत का आमच्या, त्या पण साईडच्याच आहेत, त्या तिकडं कुठलं तरी गाव आहे त्यांचं बोलले, पण त्या सोलापूरच्या साईडच्या.
हां. हां, हां. हां.
म्हणजे मला ना तो एक अनुभव भेटला की स्वामींनी स्वतः म्हणजे मला हे शॉप घेऊन दिलं, ते स्वतः माझे होते म्हणजे शॉप घेण्यासाठी.
हां, हां. हां.
तो एक अनुभव भेटला मला. आणि त्या दिवशी इतकी आनंद झाले ना, मी म्हटलं खरंच मी असं स्वामींवर सोडून दिलं आणि ते शॉप फिक्सच झालं ते असं.
अरे वाह!
आज त्याच शॉपमधून मी तुम्हाला बोलतीये
<laughs>
असं झालं. आणि काय माहिती पैसे थोडीसे होते हे, पण म्हणजे स्वामींवरच सोडून दिले की दिले ना मला शॉप, आता पैशाचं पण अरेंज, मग ते पैशाचं पण अरेंज कसं काय आपोआप झालं आणि भेटलं शॉप मला, आणि मी शिफ्ट पण केलं इकडं.
हां, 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 हां.
हा अनुभव एक भेटला मला.
हां, हां, हां. नाही, खूप सुंदर अनुभव आहे. असंच असतं ताई. जेव्हा आपण स्वामींवर सर्व सोडून देतो ना, तेव्हा स्वामी व्यवस्थितच करतात आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये.
हो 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 हो
तर विश्वास तेवढा पाहिजे. मग स्वामींना जर नाही विचारलं ना, तर मग तुम्ही कितीही धावा.
हा बरोबर.
पण स्वामी जर बरोबर असतील ना, तर खरोखरच योग्य तोच मार्ग भेटत जातो ताई.
हो ताई, हो ताई. पण मला कसं आहे, इथले सगळे म्हणजे जेवढे पण आहे ना शॉपवाले ते तर मला म्हणतात तुमचं पार्लर पण आहे, इथं 2 अजून पार्लर आहेत त्यांचं चालतं, तर ते म्हटले तुम्ही पण काय पण बघा आता तुमचं कसं आहे काय रिस्पॉन्स आहे.
हां.
मी म्हटलं मी ना स्वामींच्या ह्याच्यावरतीच घेतलेलं आहे माझं शॉप, त्याच्यामुळं मी कुणाला किती असले शॉप तरी मला नाही फरक पडत.
हां.
म्हटलं मला स्वामी, मी मेहनत करायला तयार आहे, स्वामी मला कसं देतील ना ते स्वामीवरच केलेलं आहे म्हटलं, जे कस्टमर देतील ते मी आता स्वामीवर सोडलं, मी मेहनत करायला तयार आहे.
हां. हो ना. हो ना, हो ना. स्वामींना प्रार्थना केली की स्वामी करतात व्यवस्थित ताई.
हो. आणि मग
आणि करतील पण व्यवस्थित. आता किती दिवस झाले शॉप तुमचा आता कसा चालतोय?
म्हणजे असं एक एक कस्टमर 10 दिवसच झाले मला शॉप घेऊन.
हां.
एक एक कस्टमर म्हणजे येतात, असं विचारतात रेट
हां.
हे करतात. जे जे इथले रेट ठेवलेले आहेत.
हां.
पण म्हटलं नंतर जसं जसं हळूहळू आपल्याला रेट कसं वाढवायचं काय.
हां.
पण येतात असं विचारायला वगैरे येतात. एक क्लायंट आपल्या ह्याची झालेली आहे, पार्लरची क्लायंट 2 झालेले आहेत आणि शिलाईसाठी पण 1-2 जणींनी कपडे टाकलेले आहेत, शिवले आहेत त्यांचे.
हां, हां, हां. नाही, हळूहळू वाढतील की.
हो ताई, कारण कसं आहे, बिझनेसमध्ये पण 3 महिने, 4 महिने, 6 महिने पण लागतो म्हणजे हे व्हायला. पण माझी सुरुवात चांगली झालेली आहे एवढं मला माहिती आहे.
हां, हां. नाही, मग सुरुवात चांगली झाली म्हणजे स्वामींच्या कृपेनच झाली ना, मग इथून पुढे पण स्वामींच्या कृपेने चांगलंच होत जाणार ना.
हो. हो हो, चांगलंच होत जाणार एवढी 100% तर खात्री आहे मला, कारण स्वामींनी एवढं केलं अजून पुढं नाही म्हणजे नेणारच ते.
<chuckles> नेणार, 100% नेणार. कारण स्वामींनी तुम्हाला तो जागा दाखवली म्हणजे तिथे स्वामी आहेत आणि स्वामी जिथे आहेत तिथे सर्वस्व आहे.
हो. हो हो, सर्वस्व आहे, बरोबर आहे ताई.
खूप सुंदर अनुभव आहे ताई.
हो.
हां.
ताई तुम्ही कुठून बोलता?
मी सातारा जिल्हा, दहिवडी.
अच्छा.
हं, हं, हं.
चालेल ताई, तुम्ही म्हणजे बोलणं पण खूप छान आहे तुमचं ना, म्हणून म्हटलं.
<chuckles> नाही, असू द्या. चला, मी अनुभव शेअर करते ताई हां.
हो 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 ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या ताईंचा अनुभव किती सुंदर होता. जेव्हा विश्वासाने आपण एखाद्या देवाची भक्ती करतो तेव्हा मात्र ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तांच्या विश्वासाला खरे हे नक्कीच उतरत असतात. आणि जशी तुम्हाला जमेल त्या पद्धतीने जेव्हा तुम्ही सेवा करता, फक्त सेवा करताना मनापासून मनोभावे केलेली सेवा ही नक्कीच ईश्वरापर्यंत पोहोचत असते आणि तुमच्या आयुष्यामधील काही अडचणी ही नक्कीच कमी होत असतात. तर तुम्हा सर्वांना या ताईचा अनुभव कसा वाटला? या ताईंचं नाव हे कल्पना मंडल आहे आणि त्या वडगाव शिरी येथील राहणारे आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खरोखरच खूप सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत. त्याचबरोबर तुम्हाला या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला अनुभव नक्कीच शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून एखाद्याला खूप मदत देखील होत असते. आणि जेव्हा तुम्ही तुमचा अनुभव शेअर करता तेव्हा एखादा व्यक्ती जर तुमचा अनुभव ऐकून स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे.
त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्की शेअर करायचा आहे. आणि आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.